गुन्हा दाखल झाला म्हणून राजीनाम्याबाबत तुमची भूमिका काय गुन्हे दाखल होणं काही फार नवीन नाही आणि काही फार विशेष नाही शिवसेनेला सवय आहे गुन्ह्यांची शिवसेना सामाजिक प्रश्नांसाठी असे असंख्य गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहे तो काही मुद्दा नाही पण हे फार विशेष आहे आणि गंभीर आहे हे खूप गंभीर आहे की एकाच पक्षातल्या दोन रुपाली यांची इतकी मोठी झुंज लागते आणि विशेष म्हणजे रुपाली ठोबरेंनी त्यांच्या सोशल मीडियावर काही स्क्रीनशॉट शेअर केलेत ज्या स्क्रीनशॉट मध्ये अजितदादांची बदनामी करणारे रील्स मजकूर असं सगळं आहे आणि विशेष हे सगळं चाकणकरचे जे निकटवर्तीय आय टी सेलच्या बायका आहेत त्यांच्या अकाउंट वरून झालेलं आहे हे गंभीर आहे मला वाटतं तो त्यांचा खरंच पक्षांतर प्रश्न आहे आणि त्यांचा पक्ष ठरवेल कसं म्हणाल्या की चाकलकरांचे आणि काही चाललकरांकडे फाईल आहे तटकरे साहेबांची काही त्याच्यामुळे राजीनामा केला एक लक्षात मी मला जोपर्यंत माझ्या हातात पेपर नसतात माझ्या हातात एव्हिडन्स नसतो तोपर्यंत त्या चाकोरीच्या बाहेर मी एकही शब्द बोलत नाही मला याच्यातली काहीही माहिती नाही जे आहे ते बोलूया राजीनाम्याची मागणी करताय राज्यातील महिलावर आण नाही हो एक लक्षात घ्या चाकणकरच्या राजीनाम्याची मागणी मी का करू चाकणकर बिचारी नगरपालिकेला त्या उभ्या राहिल्या होत्या मायनस मतं होती पडली आता ज्या बाई नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून येऊ शकत नाही ज्यांचा तो वखूब नाहीये त्या बाईंनी स्वतः पुन्हा राजकीय कारकीर्द उभी करायला किती दिवस लागतात बाई म्हणून बाईने शत्रू असू नये बाई म्हणून बाईने मदत केली पाहिजे त्यामुळे जर त्यांचं कुठंच राजकीय पुनर्वसन होणार नसेल आणि जर तटकरे साहेबांनी एक आयोग दिला असेल तर जाऊ देखील घेऊ द्या आयोग काय बिघडायले त्यांच्याकडे ते मला वाटतं तो सुनील टक्कर यांचा विषय आहे कारण अजित दादांनी स्पष्टपणे त्याच्यामध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे तर देवेंद्र फडणवीसांना तुम्ही प्रश्न विचारताय देवेंद्र फडणवीसांच्या आपल्याकडे आयोग जे असतात ना या आयोगांना फार अधिकारच नसतात मुळात काल माझ्याकडे एक माणूस आला होता ज्याला ज्याच्या भावाचा खून झाला आणि आधी अॅक्सिडेंटल दाखवलं मग त्याने आरटीआय मधनं पोस्टमार्टम रिपोर्ट मागवला आणि त्याच्यानंतर तरीही त्याचा खुनाचा गुन्हा दाखल होत नव्हता म्हणून तो ह्युमन कमिशन कडे गेला ह्युमन कमिशनने ऑर्डर केली पण पोलिसांनी ऐकली नाही त्यामुळे ह्युमन कमिशन वुमन कमिशन काय काही महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणताय की अजितदा नाराजी व्यक्त केली मग त्यांच्या पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत तरी देखील सुनील तटकरेमुळे प्रदेशाचं राजकारण हे कदाचित तटकरे बघत असावेत कारण ना दादांनी तर नाराजी निश्चित व्यक्त केली दादा म्हणाले मी त्या मताशी सहमत नाही आणि दादा स्पष्ट वक्ते आहेत दादा आत बाहेर असं करणारे नाही हकालपट्टी करू शकतात ना, ना, ना शकता मग का हकालपट्टी होत नाही कदाचित प्रदेशाचे अधिकार दिले असतील दिल तटकरेंना कारण आपल्याला जर आठवत असेल की सन्मान्य दादांनी सूरज चव्हाणची हकालपट्टीच त्याची पदावरून त्याला काढून टाकलेलं होतं पण पुन्हा पुन्हा त्याचं प्रमोशन करणं आणि त्याला पद देणं हे काम तटकरेंनी केलं मग आता दादा आणि तटकरे यांच्यामध्ये काही संघर्ष चालू आहे का नाही याच्यावरती त्यांच्या पक्षाने जास्त अधिकृत भूमिका मांडावी इट्स नन ऑफ माय बिझनेस करावी ती समिती नाहीच आहे एक तपास अधिकारी नेमलेला आहे पत्र हे माझ्याकडे आपण बघा पण मला व्यक्ती म्हणून त्यांच्यावर काहीच आक्षेप नाही अधिकारी म्हणून सुद्धा माझे काही आक्षेप नाही एक महिला सक्षम अधिकारी काम करत आहे मात्र जेव्हा प्रकरण इतकं गुंतागुंतीचं असतं तेव्हा एकाच व्यक्तीची नेमणूक करणं हे मोनोपॉली असते ती मोनोपॉली होऊ नये इतकीच आमची अपेक्षा आहे केसरकर यांच्या संदर्भात जो आर्याचा एन्काउंटर जातो त्यावेळेस आर्या म्हणत होता की माझं दीपक केसरकरचे बोलणं करून द्या मात्र त्या ठिकाणी जे पोलीस होते आणि विशेषतः ज्यांनी एन्काउंटर केले त्यांनी केसरकरांसोबत बोलणं करूनच दिलं नाही आर्याचं म्हणजे हा नितीन सातपुते यांनी या संदर्भाने दाखल केलेली याचिका अत्यंत महत्वाची आहे आणि त्यात त्यांनी घेतलेले मुद्दे सुद्धा अत्यंत हा सरळ सरळ संस्थात्मक खून आहे एखादी व्यक्ती इतकी अगती का होते खर तर तुम्हाला एन्काउंटर करण्यासारखी परिस्थितीच नाहीये त्याने कुणावरही हल्ला केलेला नाही एक भाग आहे त्याने कुणालाही कुठल्याही पद्धतीने शारीरिक इजा पोहोचवलेली नाही कुणालाही कुठल्याही पद्धतीने शारीरिक इजा पोहोचवलेली नाहीये मात्र एखादा कंत्राटदार आपल्या केलेल्या कामाची बिलं मागत असेल आणि तुम्ही जर त्याला गोळ्या घालत असाल तर येणाऱ्या काळात कंत्राटदारांनी काम करायची की नाही हा विचार करावा लागेल आणि अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला खिळ घालणाऱ्या आहेत याचे सगळे दुर्गामी परिणाम या निमित्ताने ओळखले पाहिजेत आणि निश्चितपणे नितीन सातपुत नुसती याचिका दाखल करू नये तर माझं म्हणणं आहे की केसरकरांना याच्यात पार्टी केलं पाहिजे आणि मावशी त्यांना खरंच नातेसंबंध कळत नाही असं मला वाटतं आणि त्यांना नातेसंबंधांचा अभ्यास नाही हे म्हणजे आमच्या घरातलं माणूस मराव आणि एखादं कोणीतरी रॅलीमध्ये असणार माणूस जगावं असं म्हणल्यासारखं आहे मी त्यावर मी त्यावर आजच माझं ट्विट केलेलं आहे असीम सरोदे यांची सनद रद्द करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना बूट भिरकावला त्याच दिवशी न्याय व्यवस्थेला घरघर लागलेली आहे हे स्पष्ट झालेलं होतं परंतु आता एकीकडे भाजपच्या प्रवक्त्याला न्यायाधीशपदी बसवणं आणि दुसरीकडे मानवी मूल्यासाठी लढणाऱ्या सरोदन सारख्या माणसाला त्याची सनद रद्द करणं हे संसदीय लोकशाहीचा एकूण मार्ग आता किती दुरापास्त झालेला आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित करणार आहोत